ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, एसी, कूलर, फॅन्स सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. संतोष देशमुख हत्या प्रकरणामधील फरार आरोपी कृष्णा आंधळे याला नाशिकमध्ये पाहिल्याचा स्थानिक नागरिकांचा दावा आहे. नाशिकच्या गंगापूर रोड परिसरामधील दत्त मंदिर चौकामध्ये कृष्णा आंधळेला बघितल्याचा काही लोकांनी दावा केला आहे. घटनास्थळी त्यामुळे पोलीस दाखल झाले आहेत. परिसरामधील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास सुरू करण्यात आलाय. एका मोटरसायकलीवरनं कृष्णा आंधळे आणि आणखी एक साथीदार या ठिकाणावरनं सकाळी साडेनऊ वाजता गेला असल्याचे स्थानिक नागरिकांनी म्हटलंय. दरम्यान घटनास्थळी पोलीस दाखल झालेत.
ॲडव्होकेट बनकर साहेब, आपण त्यांच्या मदतीने आपण रस्त्यावरील जे सीसीटीव्ही फुटेज आहेत ते त्यांना सोबत घेऊन सीसीटीव्ही फुटेज चेक करतो. त्या ठिकाणी सुनियोजित सुयोजित गार्डन आहे, त्या गार्डनच्या या ठिकाणावरील आपण सीसीटीव्ही फुटेज बघितलं. नऊ शेहेचाळीस वाज नऊ छत्तीस नऊ छत्तीसला तो त्यांनी जी संशयित जी गाडी सांगितली त्या वर्णनाची आणि ते ते इसम त्या ठिकाणाहून जाताना दिसत आहेत. तर आमच्यासोबत गुन्हे शोध शोध पथकाची क्राईम युनिटची पण टीम आहे ते आणि गंगापूर पोलीस स्टेशन. आता ह्याच गाडीचा जे साक्षीदारांनी सांगितलेले आहे वकील साहेबांनी, त्या गाडीचा आम्ही पुढे शोध घेत आहोत आणि त्या पद्धतीने आमचा तपास चालू आहे.
सर, पण गाडीचा नंबर दिसत नाहीये, तो चेहरा दिसतो आहे तो पण असं स्पष्टपणे दिसत नाहीये.
गाडी
नेमकं आता तपास कसा?
आता त्यांनी जे वर्णन सांगितलं, गाडी गेली ना, गाडी कुठपर्यंत जाते जसा मार्ग मिळेल आपण त्या पद्धतीने तपास करतो आणि पुढील तपास.
ओके.
जो तपास चालू आहे त्यांना मी जे काही सांगितलेलं होतं का ब्लॅक शर्ट आणि व्हाईट शर्ट आणि ब्लॅक पॅन्ट आणि व्हाईट शर्ट, तर तो व्हाईट शर्ट पण दिसतोय, ब्लॅक पॅन्ट पण दिसतीये आणि दोघं जण जे काही दिसत आहे ते जवळजवळ ऑलमोस्ट ते दोघं तिथून गेलेले आहेत. तर हा फुटेज आता आपण सुयोजित सेंटरमध्ये आहे, तिथूनच काढलाय तो फुटेज, लाईव्ह फुटेज आहे. सगळेजण तुम्ही आहेत, तुम्ही बघताय. जे मी साक्षीदार म्हणून जे साहेबांना सांगितलं, जे वर्णन सांगितलं तेच आहे ते. त्याच्यामुळे इथून पुढे आता तपास कसा करायचा पाटील साहेब त्याचा निर्णय घेतील.
नेमकं काय तुम्हाला निदर्शनास आलं होतं आणि तुम्ही कसं
निदर्शनात ब्लॅक गाडी मी सांगितलेली होती, ब्लॅक गाडी आहे ती, ब्लॅक टी शर्ट आणि व्हाईट टी व्हाईट शर्ट, त्या हिशोबाने तो शंभर टक्के जो काही आरोपी तीन महिन्यापासून फरार आहे तोच येतो कृष्णा आंधळे म्हणून.
तुम्हाला कसं लक्षात आलं की तो कृष्णा आंधळे असं?
त्यांनी मास्क घातला होता, तर मास्क जेव्हा काढला त्यांनी within fraction of second मी त्याला लगेच ओळखलं का हा कृष्णा आंधळे. हा फुटेज नऊ छत्तीस ते नऊ सदोतीस अडोतीसला झालेला आहे. नऊ बेचाळीसला माझा फोन गंगापूर पोलीस स्टेशनला गेलेला आहे. त्याच्यामुळं मी त्वरित फोन केला आणि त्वरित ते आले, त्याच्यामुळे ते सगळ्या गोष्टी दिसतात यात आपल्याला.
नाही, घटनास्थळावर संशयित किती वेळ होतो?
संशयित कुठून आला हे माहीत नाही मला.
किती वेळ होता तुम्ही ज्यावेळेस
मोजून दोन ते तीन मिनिटं, मोजून मोजून दोन ते तीन मिनिटं हार्डली.
तुम्ही पाठलाग केला का त्यांचा?
पाठलाग नाही केला, पण मी जसा गंगापूर पोलीस स्टेशनला फोन केला ना, माझा दिशेने म्हटलं हे कुठून तरी वेगळ्या दिशेने निघून आपण कुठून वेगळ्या दिशेने जाऊया आणि धरूया, पण ते पसार होऊन गेले. ते
कोणती गाडी होती काही लक्षात आलं तुमच्या?
ब्लॅक गाडी होती.
ठीक आहे.
किरण आहे, सी चोवीस तास, नाशिक.